बागलाण तालुक्यातील साक्री शिर्डी महामार्गावर एक भीषण अपघात घडलाय. काल सायंकाळी वनोली शिवारात ट्रक आणि मोटरसायकलमध्ये समोरासमोर धडक झाली. या अपघातात मोटरसायकल स्वार रोहिदास सोनवणे, वय वर्ष त्रेचाळीस, राहणार वरसा पिंपळनेर, तालुका साक्री, जिल्हा धुळे याचा मृत्यू झाला आहे. एम एच अठरा बी जी तीस सतरा क्रमांकाचा ट्रक सटाण्याकडून ताराबादच्या दिशेने जात असताना हा अपघात घडला. ट्रक चालकाचे नाव शुभम मस्के असून तो शेजवळ, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक येथील रहिवासी आहे. या अपघातात जखमी झालेल्या सोनवणे यांना रुग्णालयात नेत असतानाच वाटेत त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी सटाणा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार निंबा खैरनार आणि योगेश पवार हे पुढील तपास करीत आहेत. प्रखर न्यूजसाठी भैयासाहेब माळी, सटाणा.